चिकन सिक्स फाय म्हटलं की आपल्याला आवडतं ते गाड्यावरचं चिकन सिक्स फाय. म्हणजे बघताच आठवलं तरी इमॅजिन होती त्याची टेस्ट. इतकं सुंदर चिकन सिक्स फाय आपण घरच्या मोजक्या साहित्यात बनवणार आहोत. तर त्यासाठी काय केलं मी, अडीचशे ग्रॅम boneless chicken घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घातली एक चमचा, दोन चमचे दही घातलं, दोन चमचे घरची लाल तिखट चटणी, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातले. नंतर त्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घातली. आले लसूण पेस्ट घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी ॲड केलेली आहे आणि राजेशाही चिकन सिक्स फायचा मसाला इथे छोटा पॅक मी यूज केलेला आहे. आता आपण त्यातला थोडासाच मसाला यूज करणार आहोत कारण आपलं चिकन थोडंसं आहे. तर अशा प्रकारे आता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी जर गरज वाटली तर तुम्ही ॲड करू शकता. अशा प्रकारे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पण शक्यतो जास्त पाणी वापरायचं नाही, कारण काय होतं की आपल्या चिकनला व्यवस्थित परफेक्ट असा मसाला लागला पाहिजे. नंतर ते थोडंसं पातळ झालं तर मग चिकनला मसाला राहत नाही. सो अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला छान असा मसाला लागलेला आहे. तर अशा प्रकारे छान असं चिकन आपलं मॅरिनेट करायला रेडी आहे. पंधरा मिनटं मॅरिनेट करायचं आहे. नंतर मी एक लोखंडी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. ते छान गरम झाल्यानंतर एक एक पीस त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे आपल्याला chicken six five deep fry करायचं आहे. तर अशा प्रकारे मोठ्या गॅसवर ठेवायचं आहे सुरुवातीला, नंतर बा गॅस बारीक करायचा आहे. अशा पद्धतीने आपलं चिकन छान असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला छान असा कलर आलेला आहे आणि खरंच ही खूप छान रेसिपी आहे. म्हणजे अशा पद्धतीने अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही बनवू शकताय घरच्या घरी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने लहान मुलांना पण आवडेल अशी ही छान रेसिपी आहे. तर नंतर आणखीन थोडं थोडं चिकन आपण त्याच्यामध्ये नंतर आणखीन ॲड करून छान असं सगळं चिकन डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छान असं मंद गॅस पै सगळ्यात पहिल्यांदा मोठ्या गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर अशा प्रकारे सगळं चिकन आपण तळून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन होऊन जाते, मुलं फार आवडीनं खातात, त्यामुळे नक्की ट्राय करा. एक्स्ट्रा काही आपल्याला मसाले वगैरे घालायची गरज नाही आहे. लसूण काय मिरची वगैरे असं काय घालायचं नाही, अगदी सिंपल पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही छान असं चिकन सिक्स फाय तळून घ्या आणि मस्तपैकी मुलांसोबत एन्जॉय करा. नक्की तुमच्या मुलांना आवडेल अशी ही छान रेसिपी आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा.